वैशाली बोडके सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी भारतीय मातंग समाज या समाजाचा राष्ट्र निर्मिती करता आणि देशाचा अभिमान जागवण्याकरता मोठे योगदान आहे लवूजी उस्तादांचं ब्रिटिश कालखंडात त्यांनी जे विचार मांडले ज्यांनी कृती केली ती समाजाला एक आदर्शवत ठरलेली लवूजी उस्तादांच्याच प्रेरणेतून अण्णाभाऊ साठेंचे विचार प्रगट होत गेले त्यांनी सुद्धा आपल्या शायरी मधून जनजागृती केली आणि निश्चितपणे ह्या समाजाला स्वाभिमानी समाज राष्ट्राभिमानी समाज घडवण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे तत्पश्चात डॉक्टर गोपले हे या मंडळाचे अध्यक्ष झाले तर म्हणजे मी लऊजी उस्ताद आणि अण्णाभाऊ नंतर गोपलेंच्याच विषयी माझ्या मनात एक आदर आहे कारण त्या माणसाने त्याला त्यांना अध्यक्षपद देण्यामध्ये माझा सियाचा वाटा होता परंतु जो अध्यक्ष म्हणून मृत्यू समय त्यांना नीट राहता राहण्यासाठी नीट घरपत नाही चार चाकी गाडी पण नाही म्हणजे इतक्या निष्पृत भावनेतून डॉक्टर गोखलेनी लोकांची सेवा केली हजारो लोकांना गाड्या वाटण्याचं काम त्यांनी केलं परंतु स्वतःसाठी त्यांनी काही निर्माण नाही केलं आणि अशा व्रत असलेल्या नेतृत्वातून दिलीप गायकवाड यांच्या माध्यमातून त्यांच्या आईच्या नावाने त्यांनी केले तेरा वर्षापूर्वी त्या ट्रस्ट इंद्राबाई गायकवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्यक्रमाला मी गेलो अनाथ मुलांना मदत करणं दिव्यांगांना मदत करणं गरिबांची शिक्षणाची सोय करणं त्यांना आरोग्याच्या सेवा देणं त्याकरता त्यांनी शाळा पण निर्माण केली अशा या समाजभिमुख काम करणाऱ्या तरुणांच्या बरोबर निश्चितपणे सर्व समाजाने उभं राहिलं पाहिजे आणि ते कार्य सिद्धीस नेण्याकरता निश्चितपणे आमच्या सारख्यांचे योगदान निश्चित लागणार आहे मी दिलीप गायकवाडना आश्वस्त केलेलं आहे के की तुझे कार्य तुझे पुढे चालू ठेव या राज्य सरकारच्या माध्यमातून जे विविध धर्माच्या आणि विविध समाजाकरता जे निधी दिला जाईल त्या निधीमध्ये समानता जातीची जी संख्या आहे त्या संख्येच्या अनुषंगाने त्याच वितरण व्हावं अशा प्रकारचा आग्रह मी धरलेला आहे आणि तो पूर्ण करेन असा माझा विश्वास आहे नवी मुंबई हिंदू मातंग संमेलन आणि या संमेलनाच्या माध्यमातून मातंग समाजाच्या असणाऱ्या विविध विषयावरती आज या ठिकाणी मार्गदर्शन चर्चा होणार आहे आमचे मित्र गायकवाड साहेबांनी याचा सा पुढाकार घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून हो। वेगवेगळ्या वे राज्य सरकारांच्या योजना किंवा हो मोठ्या प्रमाणामध्ये मा आज मातंग समाजामधील मा असणारे जनजागृती त्याचबरोबर धर्मांतरांचे विषय भविष्यामध्ये आपली मुलं शिकली पाहिजे मोठी झाली पाहिजे सरकारी योजनेमधून त्याला लाभ मिळाला पाहिजे त्यांच्याही बरेचशा काही अडचणी आहेत या सगळ्यांना या सगळ्यांना मात करण्यासाठी आणि आपल्यामध्ये आणि सर्व समाजामध्ये मा मातंग समाजाचा एक संवाद असण्याकरिता आज हा विशेष कार्यक्रम बैठक आज या ठिकाणी लावलेली आहे या दिवशी विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये हिंदू मातंग संमेलनाचं आयोजन केलेलं आहे त्या काम या संमेलनाचा उद्देश असा आहे की मातंग समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई नवी मुंबई या भागामध्ये राहतो तर काही दिवसापासून काही वर्षापासून आम्हाला असं जाणवलं की आमचा समाज थोडंसं डायवर्ट होताना आम्हाला दिसते तो हिंदू आमचा मूळ धर्म आहे तो सोडून दुसऱ्या विशिष्ट धर्मामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो तर त्या बांधवाला जाऊ देऊ नये किंवा त्यांचं मार्गदर्शन करावं म्हणून हा आम्ही या कार्यक्रमाशी दोनशे वर्ष आमच्यावर राज्य केलं ज्या लोकांनी आमच्या कितीतरी स्वातंत्र्यवीरांची हत्या केली कितीतरी महिलांना विधवा बनवलं त्यांचा धर्म स्वीकारून आज आमचा समाज बांधव थोडं कुठं तरी वेगळ्या वर्णात चाललाय म्हणून त्यांना जाऊ देऊ आम्ही दुसरी गोष्ट एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ते धर्मांतरित आहेत जे धर्मांतरित झाले त्यांचं अनुसूचित जातीचं जो दाखला आहे तो रद्द तर माझा बांधव माझा भाऊ जर दुसऱ्या धर्मात जात असेल त्याचा अनुसूचित जातीचा दर्जा जर रद्द होत असेल तर माझ्या भावाचं नुकसान आहे माझं नुकसान आहे माझ्या समाजाचं नुकसान ते होऊ नये म्हणून हा कार्यक्रमाचं या ठिकाणी बरेचसा समाज बांधव आज आलेला आहे त्याच्यावरती अजून कार्यक्रम मार्गदर्शन होणार आहे या कार्यक्रमाला हो अखिल भारतीय धर्मजागरणचे शरदरावजी ढोले साहेब आलेले आहेत ते विषय निश्चितपणे मार्गदर्शन करतील या प्रांताचे कुंटे साहेब म्हणून ते आलेले आहेत राजेशजी कुंटे मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम आहे आणि आमच्या समाजामध्ये काही विशिष्ट उत्कृष्ट काम केले समाज भूषण पुरस्कार आम्ही देणार आहोत काही मुलं चांगल्या मार्काने पास झाले त्यांचा सुद्धा आम्ही सन्मान करतो म्हणजे भरगतचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजन केले होते मी आता मागा म्हणलं ना आमचा धर्म हा मुळात हिंदू धर्म बरोबर आमचे जे आराध्य दैवत आहेत दे लवजी वस्तात साळवे ते हिंदू धर्माचे आणि ते इंग्रजाविरुद्ध लढतो मोठी मोठी फौज तयार केली आणि इंग्रजांना तिथून हाकळून नेण्यासाठी अख्खं जीवन त्यांचं त्याच्यामध्ये निघून गेलं आणि त्यांच्या डोळ्याच्या समोर त्यांच्या वडल्याची हत्या या इंग्रजांनी केली एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्व आमच्या समाजामध्ये आणि त्यांचा आदर्श आम्हाला घेणं म्हणून आम्ही हिंदू धर्म सोडून कुठं जाणार आणि जे जात आहेत त्याला आम्ही थोडंसं मार्गदर्शन करून त्याला रोखण्याचे प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद